2019मध्ये कटकारस्थानाने मला पराभूत केलं, यंदा मात्र मी सावध, विजय माझाच, राजू शेट्टी. हातकणंगलेत आज लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. निवडणुकीचं बिगुल वाजल्यापासूनच हातकणंगले मतदारसंघ चर्चेत होता. अशातच आज दिग्गजांचं भवितव्य मतदार ठरवणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि माजी खासदार राजू शेट्टी हातकणंगलेमधून लोकसभेच्या रिंगणात उतरले आहेत. मतदानाचा हक्क बजावण्यापूर्वी त्यांनी माध्यमांशी बातचीत केली. यावेळी त्यांनी माझा विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केला. तसेच 2019मध्ये कटकारस्थान करून सर्वांनी माझा पराभव घडवून आणला असा आरोपही त्यांनी यावेळी बोलताना केला. आणि यासोबतच मुख्यमंत्री हातकणंगलेमध्ये ठाण मांडून बसले होते तरी काही होणार नाही, माझा विजय निश्चित आहे असं राजू शेट्टी म्हणाले. दरम्यान राजू शेट्टी मतदानासाठी त्यांच्या घरातून रवाना झालेले असून मतदानाला घरातून निघण्यापूर्वी कुटुंबियांनी राजू शेट्टी यांचं औक्षण केलं. राजू शेट्टी यांनी मतदानासाठी घरातून निघण्यापूर्वी माध्यमांशी बातचीत केली. राजू शेट्टी म्हणाले की 2019मध्ये कटकारस्थान करून सर्वांनी माझा मिळून पराभव केला, मात्र यावेळी आम्ही सावध आहोत, माझा विजय निश्चित आहे. मुख्यमंत्री हातकणंगलेमध्ये ठाण मांडून बसले होते तरी काहीही फायदा होणार नाही, माझा विजय निश्चित आहे.
खरं तर सकाळी लवकर मतदारसंघात जायचं असल्यामुळं लवकर येऊन मी माझ्या स्वतःचा मतदानाचा अधिकार बजावला. 98 वर्षाच्या वयोवृद्ध आईचा पहिल्यांदा आशीर्वाद घेतला आणि या ठिकाणी मतदान करून मी आता माझ्या कामाला निघालेलो आहे. 5 वर्षापूर्वी जो पराभव झाला तो खरा तर कटकारस्थानाचा एक भाग होता, म्हणजे गणितीय पद्धतीनं पराभव केला गेला. तसा मैदानात पराभव माझा त्याही वेळा झालेला नव्हता. पण शेवटी पराभव हा पराभवच असतो, त्याला कारणं सांगून चालत नाही. आणि मी आदळआपट करत बसलो नाही, कुणाला शिव्या शाप देत बसलो नाही. 5 वर्षे इमानदारीनं काम करत राहिलो. ज्या काही चुका झालेल्या होत्या त्या चुका दुरुस्त केल्या. काही पॉलिसीमधल्या चुका होत्या, काही अनावश्यक विश्वास ठेवणं हा जो प्रकार असतो ते झालेलं होतं, ते सगळं केलं. आणि 5 वर्षापूर्वीच मला वाटतं की 23 मेला निकाल लागलेला होता 2019ला. त्याच वेळी हे ठरवलं होतं की पुढच्या वेळी मी आता सामान्य माणसाच्या बळावर, त्यांच्या भरवशावर, मग ते शेतकरी असतील, शेतमजूर असतील, गोरगरीब माणसं असतील, सामान्य माणसं, जो कॉमन मॅन म्हणतात त्याच्या भरवशावर निवडणुकीला सामोरं जायचं. आणि 5 वर्षामध्ये त्यांचा त्यातल्या काही लोकांनी जे मत आपल्याला नाकारलेलं आहे त्यांचं मत आणि मन परिवर्तन करायचं आणि त्यांना पुन्हा आपल्याबरोबर घ्यायचं आणि निवडणुकीला सामोरं जायचं हे ठरवलेलं होतं. आणि त्या पद्धतीनं शिस्तबद्ध पद्धतीनं 5 वर्ष मतदारसंघाशी बांधणी केली आणि मोठ्या आत्मविश्वासानं निवडणुकीला सामोरं गेलो आणि आज मी विजयाच्या समीप आलेलो आहे.
Bureau report, SBN Marathi, Hatkanangale.